नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पती पत्नीचे भांडण सोडविणे पडले महागात. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या शेजाऱ्याचे विटेने फोडले डोके. लाखांदूर पोलिसांत तक्रार. घराशेजारी पती पत्नीचे भांडण सुरू असताना भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या घराशेजारील युवकाचा भांडणकर्त्या पतीने विटेने डोके फोडून जखमी केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली खुर्द येथे घडली. शिवसागर मधुकर ठाकरे वय सत्तावीस वर्षे असे त्या मारहाणकर्त्या व्यक्तीचे नाव, तर लीलाधर दुधराम कावळे वय एकतीस वर्षे, दोन्ही राहणार विरली खुर्द असे जखमी युवकाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी शिवसागर ठाकरे यांचे पत्नीसोबत भांडण सुरू असल्याने शिवसागर यांच्या वडिलांनी शेजारील लीलाधर कावळे याला भांडण सोडवण्यासाठी बोलावले आणि भांडण सुद्धा सुटले. मात्र परत शिवसागर हा आई वडिलांना मारायला धावला आणि विटांचे तुकडे इतरत्र फेकू लागला. दरम्यान शिवसागर याने एक वीट उचलून भांडण सोडवण्यासाठी आलेल्या आणि तिथे हजर असलेल्या लीलाधर कावळे याच्या डोक्यावर मारली. त्यामुळे लीलाधरच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला. दरम्यान जखमीने तात्काळ विरली बुजुर्ग येथील खाजगी रुग्णालयात उपचार केला, तर दुसऱ्या दिवशी जखमीच्या तक्रारीवरून या घटनेची लाखांदूर पोलिसांत नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.